मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा सराव प्रश्नपत्रिका संच बघतोय आपण इयत्ता दुसरीचा दुसरा बघतोय. आता प्रश्नपत्रिका संच इंग्रजी विभाग बघूया. पहिला प्रश्न एक्केचाळीसावा प्रश्न, चित्रातील मुलगी शरीराचा कोणता अवयव दाखवत आहे? बघा इयरला हात लावलाय तिने, सो इयर्स. दुसरं, I use a plough, I use a plough, I grow crops, मी शेत पिकवतो. Who am who am I, farmer. खालीलपैकी परवानगी कोणती? परवानगीला काय करतो आपण? मे I, may I वापरतो, ओके नाही. May I eat my tiffin, may I come in teacher, म्हणून चार नंबरचं उत्तर. खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? बघा सेवन्टी बरोबर आहे, फिफ्टी ही चुकीची आहे, ओके नाही, तर फिफ्टीन आहे. खालीलपैकी ट्रायंगल दर्शवणारा पर्याय तीन नंबर. क्वॅक क्वॅक हा आवाज कोणाचा आहे? डकचा आवाज आहे क्वॅक क्वॅक. सत्तेचाळीस, पुढील शब्दातील अक्षरांपासून तीन अक्षरी कोणता लहान अर्थपूर्ण शब्द तयार होतो? आता मँगोपासून तीन अक्षरी मॅन तयार होईल. आता सोबतचे चित्र बघा, टेबलवर बुक दिलेला आहे त्यांनी आणि कोणत्या वाक्यात प्रिपोजिशन वापरले आहे ते शोधायचे. Book is on the table. आता बघा अंडर the table नाही येणार, नियर the table येणार नाही, is in the table नाही, is on the table येणार. क्रिकेट या खेळाशी संबंधित असणारे चित्र बघा, क्रिकेटचं कुठे आहे चित्र? इथं पर्याय क्रमांक दोन. कोल्ड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हॉट. आता विभाग चार बुद्धिमत्ता चाचणी. खालील प्रश्न आकृतीसारखी तंतोतंत दिसणारी आकृती शोधायचे. व्यवस्थित निरीक्षण केलं तर तुम्हाला समजेल की पर्याय क्रमांक चार ही जी आकृती आहे ती तंतोतंत आहे. पुढील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हांच्या जागी कोणती संख्या येईल? आता बघा पंचेचाळीसमध्ये पाच मिळवले पन्नास, पन्नासमध्ये पाच मिळवले पंचावन्न, पंचावन्नमध्ये पाच मिळवले साठ, पर्याय क्रमांक तीन. चाचणी परीक्षेत जॉनला अकबरपेक्षा कमी गुण मिळाले, विवेकला जॉनपेक्षा अधिक गुण मिळाले. आता असं जेव्हा गणित येतं ना तेव्हा काय करायचं, एक आलेख तयार करायचा छोटासा आणि मग त्यावरून आपण उत्तर काढायचं. हे बघा अशा प्रकारे आलेख तयार करायचा. जॉनला जे आहेत ते अकबरपेक्षा कमी आहेत आणि विवेकला जॉनपेक्षा जास्त आहेत आणि अनिकेतला विवेकपेक्षा जॉनपेक्षा कमी आहेत. मग सगळ्यात जास्त अकबर, म्हणजे दोन नंबरचं उत्तर येईल. आता बघा सोबत एक वेन आकृती दिली आहे आणि त्यांनी प्रश्न विचारले. फक्त त्रिकोणात असणारी संख्या, फक्त त्रिकोणात, हा चार, एक नंबरचं उत्तर. खालील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी आकृती ओळखा. आता बघा काय केलं, इथे दोन रेषा आहेत, इथे एक रेष वाढवली, एक दोन तीन रेषा केल्या. आता चार रेषांची आकृती कुठे आहे? इथे पर्याय क्रमांक एक. आता छप्पन्न सत्तावन्न खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखायचे. डोळा, मान, कान, नाक. ज्ञानेंद्रिय आहेत बघा, डोळा, कान, नाक. मान नाही येत त्यामुळं गटात न बसणारं मान. पुढे बघा याच्यामध्ये एका आकृतीचे चार भाग केलेत, एक रंगवलाय, हां समान भाग केलेत बघा, याचे याचे पण समान आहेत, याचे समान भाग एक रंगवला, याचे पण समान आहेत, यामध्ये वेगळं आहे म्हणून दोन. खालीलपैकी मुख्य दिशा कोणती बघा, आग्नेय, पूर्व, पश्चिम. मुख्य दिशा पूर्व पश्चिम, आग्नेय उपदिशा येते म्हणजे ब क योग्य. आता चिन्ह मालिकेत त्यांनी विचारले पुढचं चिन्ह मालिका. आता बघा इथे एक दोन तीन. आता काय केलं इथे त्यांनी बघा, स्वस्तिक आहे ना एक नंबरला, ते इथं दोन नंबरला घेतले, टी दोन नंबरचा तीन नंबरला घेतलाय आणि हा जो लास्टला होता तो एक नंबरला घेतला. इथे काय केलंय पुन्हा टी लास्टचा एक नंबरला आला, हे जे आहे ते दोन नंबरला आलं, स्वस्तिक कडेला आलं. असाच क्रम चौथ्या ह्याच्यात लावायचा आहे. म्हणजे बघा हे स्वस्तिक जे आहे लास्टचं ते एक नंबरला येणार, हा मधला हा टी आहे तो कडेला येणार आणि हा मधला मध्ये. म्हणजे बघा याच्यामध्ये टी जो आहे तो मध्ये येणार, हा स्वस्तिक जो लास्टचा आहे तो एक नंबरला जाणार. म्हणजे बघा चार नंबरच्या ह्याच्यात स्वस्तिक एक नंबरला आलाय, मधला जो आहे तो कडेला आणि टी मध्ये आलाय, म्हणजे चार नंबरचं. म्हणजे तुम्ही या दोन ह्याचा क्रम जर बघितला ह्या दोन ह्याचा तर तुम्हाला हे पुढचं सम साठचं बघा आता. सन दोन हजार अठरा वर्षी प्रजासत्ताक दिन शुक्रवार आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी, तर त्याच वर्षी एक फेब्रुवारीचा वार त्यांनी विचारलेला आहे. हे बघा दोन हजार अठरा दिले त्यांनी, सव्वीस जानेवारीला शुक्रवार दिले, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीसचे वार आपण जर काढले, एकतीसला बुधवार येतोय आणि एक फेब्रुवारीला गुरुवार, म्हणजे बघा एक नंबरचं उत्तर आहे. खाली संख्या मालिकेत तीनच्या पाड्यात येणारे एकूण संख्या, आता तीनचा पाडा आला तर संख्या तुम्हाला एकूण कळतात. बघा पाच सात एक नऊ एक आहे, तीन एक आहे, अठरा आहे, एकवीस आहे, चोवीस आहे आणि बारा आहे, एकूण सहा संख्या आहेत. खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब विचारले त्यांनी, बघा ही दिली आहे प्रश्नाकृती. पाण्यातील प्रतिबिंबामध्ये काय असतं, डावी उजवी बाजू आहे तशीच राहते, फक्त वरची बाजू खाली खालची बाजू वरती होते. तर तुम्ही हे दोन नंबरचं जर बघितलं तर ते दोन नंबरचं उत्तर आहे बघा सेम. आता हे वरती आहे बघा, फक्त डावीकडेच आहे, ते डावीकडेच राहिलं आणि ते इकडे खाली आलेले आणि खालची बाजू ही आहे ती वरती गेलेली. आता त्रेसष्ट, खालील आकृतीत एकूण चौरसांची संख्या किती, चौरस एकूण मोजायचे, तर याचं तीन नंबरचं उत्तर आहे बघा दोन. आता बघा इथे हा चौकोन होत नाही पूर्ण, कारण की बघा हे मध्ये एक चौकोन दिलाय ना त्यांनी, चौरस सॉरी, आणि हा पूर्ण होत नाही म्हणून हा एक पूर्ण आणि मधला असे दोनच होतात, म्हणून दोन नंबरचं उत्तर आहे बघा. कन्फ्युजन होतं परंतु दोनच होतात चौरस तयार. चौसष्ट, खालील आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा. प्रश्नचिन्हाच्या जागी बघा नऊ तीन सहा, तर यांची बेरीज जर केली तर इकडे बघा नऊ येते, पाच आणि तीनची बेरीज केली तर आठ येते, मग कोणाची बेरीज दोनशी केली तर सात येईल, तर पाच आहे बघा, पाच आणि दोन इथे सात येईल, म्हणजे इथं पाच हवेत, म्हणजे पर्याय क्रमांक चार. प्रश्न आकृतीच्या आता आरशातील प्रतिबिंब विचारले बघा, प्र-, आरशातील प्रतिबिंब, आरशामध्ये काय होतं, डावी बाजू उजवी, उजवी बाजू डावी होते. मग बघा आता इकडे तीन सहा आहेत, ते उलटे असे तीन दिसणार आणि सहा पण असे उलटे दिसणार, ओके नाही. मग हे, हे नाही होत, हे होतं का बघा, हे होते पर्याय क्रमांक चार. हां, कारण इकडचे सहा पण इकडे उलटे दिसत आहेत आणि इकडचे तीन पण इकडे उलटे दिसत आहेत, त्यामुळे हे होतं. पुढे बघा सहासष्ट, एका सांकेतिक भाषेत सागर हा शब्द दोनशे चौतीस असा लिहितात, अजय पाचशे अठ्ठ्याहत्तर असा लिहितात, तर अजगर हा शब्द कसा लिहितील. आता बघा सागर, मिनिट, आता बघा सागरचं साला दोन, गला तीन, रला चार, हो की नाही. अशा प्रकारे अजगर तयार करायचा आहे आपण शब्द. बघा रला चार येत आहे ना, मग बघा पाच सात तीन चार म्हणजे पाच हजार सातशे पर्याय क्रमांक चार उत्तर येईल. दिलेल्या इंग्रजी अक्षरमाळेत मधोमध येणारे अक्षर कोणते? मधोमध येणारं एम अक्षर आहे. एका रांगेत पंचवीस मुले उभे आहेत. रांगेतील मागून पाचव्या क्रमांकावर शेखर उभा आहे, तर शेखरचा रांगेतील पुढून क्रमांक किती? आता बघा, शेखर पाठीमागून पाचव्या क्रमांकावर म्हणजे त्याच्या पुढे मुलं किती आहेत? वीस, कारण पंचवीस मुलं आहेत ना. मग आता पुढून त्याचा क्रमांक पुढे वीस मुलं आहेत म्हणजे वीस आणि हा एकविसावा नंबर. तर अडुसष्टचं बघा एकविसावा येतं. आता एकोणसत्तर सत्तर. खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा. बघा, फुटबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल हे क्रीडांगणावर खेळले जातात, हो की नाही. मग कॅरम, बुद्धिबळ नाही खेळले जात, मग खो खो हे येईल. आता सत्तरावं बघा, चौसष्ट छत्तीस अठरा. आता बघा चौसष्ट छत्तीस अठरा ह्या पाहिल्या तुम्ही त्या समसंख्या येतात. आता सत्तावीस एकोणीस एकवीस विषम येतात, यामध्ये ब्याण्णवच आहे सम, म्हणजे इथं ब्याण्णव येणार. एका सांकेतिक भाषेत चौकोन म्हणजे एक, त्रिकोण म्हणजे नऊ, हे चिन्ह आहे बघा म्हणजे शून्य. तर त्या सांकेतिक त्या सांकेतिक भाषेत सर्वात लहान दोन अंकी संख्या कशी लिहाल? म्हणजे बघा एक नऊ शून्य याच्यापासून आपल्याला दोन अंकी लहान संख्या तयार करायची. आता दोन अंकी लहान तयार केली तर बघा एक चौकोन आणि शून्य, दोन अंकी लहान म्हणजे दहा, दहा संख्या तयार होते, म्हणून एक नंबरचं उत्तर. बहात्तर त्र्याहत्तर बघा, पहिल्या दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे तसा तिसरा चौथ्याचा आहे, तर आपल्याला शोधायचं आहे. चौऱ्याहत्तर शहात्तर, दोन वाढवले तसं बत्तीसमध्ये दोन वाढवले तर चौतीस येतात. पुढे त्र्याहत्तरचं बघा, अर्धगोल दाखवला, इथं पूर्ण गोल आणि तो रंगवलाय. आता इथं हे आहे, हे याचं पूर्ण काय होईल, हा पंचकोन तयार होईल, षटकोन तयार होईल आणि वरचा भाग रंगवलाय, ओके ना. मग वरचा भाग रंगवलेला षटकोनचा बघा इथे आहे, म्हणजे तीन नंबर. खालीलपैकी कोणती वेळ घड्याळात दिसेल? सात वाजून तीस मिनिटे दिसतील, सत्तर मिनिटे असतात का? नसतात. एकसष्ट असतात का? पासष्ट, सहाच्या साठच्या पुढे मिनिटे नसतात, म्हणून एक. शाळेची सहल पुणे येथील सारसबागेत गेली होती, त्यावेळी खालीलपैकी कोणाची कृती योग्य ठरेल? आता बघा, वसीमने बागेतील विविध फुलांचे निरीक्षण करून नोंदी घेतल्याबरोबर जॉनने गुलाबाची फुले तोडून पाकळ्यांचा वास घेतला, चूक. अंकिताने बागेतील सर्पोद्यानाची माहिती घेतली, बरोबर. शेखरने बागेतील भिंतीवर स्वतःचे नाव लिहिले, चूक. म्हणजे फक्त अ आणि क योग्य, म्हणजे कृती कोणाची बरोबर आहे? वसीमची एक आणि अंकिताची एक, म्हणून चार नंबरचं उत्तर. नक्की या प्रश्नांचा सराव करा, तुम्हाला नक्कीच पेपर खूप सोपा जाईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.